नमस्कार, एजीसी स्पोर्ट्सच्या क्रीडा गाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एकोणतीस ऑगस्ट या दिवशी दरवर्षी संपूर्ण भारत मोठ्या जल्लोषात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करतो. विविध कार्यक्रम होतात. प्रत्येक स्तरावरच्या अनेक मेहनती खेळाडूंना या दिवशी गौरवलं जातं आणि देशभरात अतिशय उत्साहाचं वातावरण असतं. पण हा महत्त्वाचा दिवस कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत त्याच हॉकीच्या जादूगराबद्दल, ज्याने आपल्या जादुई खेळीने भारताला हॉकीच्या जगात विश्वगुरू बनवलं. मेजर ध्यानचंद, त्यांचं मूळ नाव ध्यानसिंग असं होतं. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या ध्यानचंद यांचं बालपण अत्यंत साध्या परिस्थितीत गेलं. त्यांचे वडील भारतीय लष्करात नोकरी करत असल्याने ध्यानचंदलाही लष्करी जीवनाचं आकर्षण होतं. बालपणी त्यांना हॉकीबद्दल फारशी ओळख नसली तरी बाकी खेळांमधून त्यांची मेहनत, वृत्ती, नवीन गोष्टी शिकण्याची आवड बालपणापासूनच दिसून येत होती. सोळाव्या वर्षी ध्यानचंद वडिलांप्रमाणेच भारतीय लष्करात दाखल झाले. लष्करातील कामादरम्यान त्यांनी हॉकी खेळायला सुरुवात केली आणि सुरू झाला हॉकी विश्वातील या जगजेत्याचा तेजस्वी प्रवास. त्यांच्या अफाट कौशल्यामुळे त्यांनी स्वतःला इतर खेळाडूंमध्ये सिद्ध केलं. मेहनत इतकी की दिवसा लष्करी जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर ते रात्रभर केवळ चंद्रप्रकाशात सराव करत राहायचे. त्यामुळेच त्यांना चंद हे टोपण नाव मिळालं आणि पुढे ते ध्यानचंद या नावाने ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे अठ्ठावीसच्या ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिकमध्ये भारताने पहिल्यांदाच हॉकी स्पर्धेत भाग घेतला आणि ध्यानचंद यांच्या नेतृत्वाखालील पहिल्या वेळीच सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत मेजर ध्यानचंद यांनी तब्बल चौदा गोल्स केले. एकोणीसशे बत्तीसच्या लॉस एंजलिसमधील ऑलिम्पिकमध्ये सुद्धा भारताने पुन्हा एकदा दिमाखात सुवर्णपदक जिंकलं आणि एकोणीसशे छत्तीसच्या बर्लिन ऑलिम्पिकमध्ये तर ध्यानचंद यांनी हॉकीला एका वेगळ्याच नव्या उंचीवर नेलं. त्यांनी त्या स्पर्धेत जर्मनी विरुद्ध आठ एक असा विजय मिळवला. त्यांनी भारताचं नाव इतकं गाजवलं की विरोधी संघालाही त्याचा हेवा वाटल्याशिवाय राहिला नाही. एकोणीसशे छत्तीसच्या बर्लिन ऑलिम्पिकमधील त्यांच्या जगाला चकित करणाऱ्या खेळीनंतर हिटलरने ध्यानचंदला जर्मनीचं नागरिकत्व आणि लष्करातील उच्च पद देण्याची ऑफर दिली होती. पण देशप्रेमाचं अविस्मरणीय उदाहरण घालत ध्यानचंद यांनी ती ऑफर विनम्रपणे नाकारली आणि भारताचं नाव अजून एकदा उंचावलं.
ध्यानचंद यांच्या जादुई खेळीची कहाणी अशी आहे की खेळताना त्यांच्या हॉकी स्टिकवर चेंडू इतका चिटकून राहिल्याशिवाय लोकांना असं वाटायचं की त्यांनी हॉकी स्टिकमध्ये काहीतरी चुंबकीय यंत्रणा बसवली आहे. त्यांच्या खेळाची इतकी प्रसिद्धी होती की अनेकदा त्यांची स्टिक तोडून तिची तपासणी करण्यात आली आहे. पण प्रत्येक वेळी शेवटी निष्कर्ष हाच निघाला की ही जादू बाकी कसलीही नसून केवळ मेजर ध्यानचंद यांच्या मेहनत आणि कौशल्याचीच आहे. एकोणीसशे छप्पन्न साली भारत सरकारने त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. त्यांच्या नावाने दिल्लीतील मेजर ध्यानचंद राष्ट्रीय स्टेडियम देखील तयार करण्यात आलं. गेली अनेक वर्ष देशातील सर्वोत्कृष्ट कामगिरी करून देशाचं नाव उंचवणाऱ्या खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार या अभिमान दिला जातो. जसं की नुकतंच डी गुकेश, मनु भाकर, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार यासारख्या आजच्या गुणी खेळाडूंना हा पुरस्कार देण्याची घोषणा केली गेली आहे. या पुरस्कारातून दिल्लीतल्या स्टेडियममधून आणि क्रीडा दिनाच्या जल्लोषातून आजही मेजर ध्यानचंद यांचं स्मरण करत भारतीय क्रीडा विश्व प्रेरणा घेतं. आपल्या अद्वितीय कौशल्याने क्रीडा इतिहासात अजरामर स्थान मिळवणाऱ्या या हॉकीच्या जादूगाराने तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी जगाचा निरोप घेतला. पण साधेपणातून महानतेपर्यंतच्या त्यांच्या या प्रवासाची गाथा कायम सोनेरी अक्षरात लिहिली गेली राहील. पिढ्यानपिढ्या त्यातून प्रेरित होत राहील, यात शंकाच नाही. धन्यवाद.